नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कराड येथे क्रांतीरत्न पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न. कराड येथे महिला समाज विकास सेवा संस्था संचलित रणरागिणी महिला मंच कराड, मैत्री फाउंडेशन कराड व अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना यांच्या संयुक्त विद्यमाने नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त क्रांतीरत्न पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न झाला. जनता क्रांती दलाचे प्रदेशाध्यक्ष सत्यवानजी कमाने व पोलीस उपनिरीक्षक रेखा देशपांडे यांच्या शुभहस्ते हा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात डॉक्टर वीरेंद्र बाबुराव पवार, डॉक्टर सुनील गोविंद पाटील, भावाची गावचे सुपुत्र रणजित माने, लक्ष्मण थोरात पलूस, अनुसया चव्हाण नरसिंहपूर, इंद्रजित साळुंके, सरसेनापती प्रतापराव गुजर, महिला शेतकरी गट भोसरे, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांच्यासह विविध क्षेत्रातील पन्नास मान्यवरांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या सोहळ्यासाठी सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ सातपुते, दाऊद खान मुल्ला, मनसेचे कराड शहराध्यक्ष सागर बर्गे, संभाजीराजे पाटील, शिवव्याख्याते विक्रांत पाटील, राष्ट्रीय युवक काँग्रेसचे माजी प्रदेश सरचिटणीस इंद्रजित साळुंके प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सोहळ्याची पुरस्कार निवड समिती म्हणून सौ सुनीताताई भोसले, सौ साधना राजमाने, पत्रकार सौ विजया माने, सौ सच्चना, पत्रकार नितीन वायदंडे आदी सर्वांनी काम पाहिलं. या सोहळ्यासाठी ॲडव्होकेट संतोष कमाने, ॲडव्होकेट कोमल कमाने, महादेव सकट, सुरेश सकट, स्वप्नील जाधव, मनसे वाळवा तालुका अध्यक्ष सनी खराडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्याचे सूत्रसंचालन निवास कळसे यांनी पाहिलं, तर आभार पत्रकार नितीन वायदंडे यांनी मानले.
चला, टाळ्या वाजवा जोरदार.